आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
शहरात घरफोडी, वाहनचोरी, मोबाईल चोरी यांसारख्या गंभीर गुन्ह्यांवर अंकुश ठेवण्यासाठी पोलिसांनी विशेष मोहीम हाती घेतली असताना गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाने येरवडा परिसरातून एक सराईत घरफोड्या आरोपीला मुद्देमालासह जेरबंद केले. या कारवाईत तब्बल दोन लाख अठ्ठ्याण्णव हजार चारशे ऐंशी रुपयांचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले आहेत. पोलीस आयुक्त अमितेश कुमार, सह पोलीस आयुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, उपायुक्त निखिल पिंगळे आणि सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे दोन राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे यांनी युनिट चार पथकाला सराईत घरफोड्यांवर लक्ष ठेवण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार चोवीस सप्टेंबर रोजी युनिट चारचे पथक येरवडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत गस्त घालत होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, हवालदार अमजद दिलावर शेख आणि तुषार खराडे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम चोरीचे सोने घेऊन खडकीत विक्रीसाठी जाणार आहे. त्याने अंगात राखाडी रंगाची जीन्स आणि ग्रे टी शर्ट घातला असल्याचे वर्णनही मिळाले. पोलिसांनी होळकर ब्रिजजवळ सापळा रचला आणि संशयिताला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने आपले नाव विशाल संपत चंदनशिवे, वय बावीस वर्षे, राहणार तुकाराम नगर, चंदननगर, पुणे असे सांगितले. त्याच्या अंग झडतीत सोन्याचे दागिने आढळले. चौकशीअंती त्याने हे दागिने काही दिवसांपूर्वी साईसदन, खराडी गावठाण येथील बंद घर फोडून चोरल्याचे कबूल केले. याबाबत खराडी पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर एकशे सत्त्याण्णव दोन हजार पंचवीस असून भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पाच अ, तीनशे एकतीस चार अंतर्गत तपास सुरू असल्याचे समोर आले. पुढील चौकशीत त्याने थिटे वस्ती, खराडी येथेही अशाच प्रकारे चोरी केल्याचे उघड केले. त्याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे दोन हजार पंचवीस नुसार गुन्हा दाखल आहे. जप्त केलेले सोन्याचे दागिने हे खराडीतील घरफोडी प्रकरणाशी संबंधित असल्याचे स्पष्ट झाल्याने ते पंचनाम्याद्वारे जप्त करण्यात आले. आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला पुढील कारवाईसाठी खराडी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी ही अप्पर पोलीस आयुक्त गुन्हे पंकज देशमुख, पोलीस उपायुक्त गुन्हे विवेक मिसाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजेंद्र मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट चार कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक अजय वाघमारे, पोलीस उपनिरीक्षक वैभव मगदूम, सहाय्यक पोलीस फौजदार एकनाथ जोशी, पोलीस हवालदार अमजद शेख, तुषार खराडे, सुभाष आव्हाड, विठ्ठल वावळ, प्रवीण भलचिम, किशोर दुशिंग, विनोद महाजन, नागेश सिंग कुंवर, देविदास वांढरे, रोहिणी पांढरकर, मयुरी नलावडे, शरद झांजरे यांनी केली आहे.